खारेगाव येथील चाहू पाटील हा मार्ग सुमारे पंचवीस मीटर रुंद करण्यात येणार होता. या रस्त्यामुळे खारेगाव येथील साधारणतः तीनशे पन्नास वर्ष जुनं असं जरीमरी देवीचं मंदिर देखील बाधित होतं होणार होते. यामध्ये अनेक घरंही तोडली जाणार होती. दत्तवाडी ते नाशिक द्रुतगती या मार्गाला जोडणारा रस्ता असताना दुसरा रस्ता कशाला, असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. या रस्त्यामुळे खारेगावचे गाव पण धोक्यात येणार होतं. त्याविरोधात शिवसेनेचे उपनेते दशरथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे हा रस्ता रद्द करण्याची यापूर्वी मागणी केली होती. अखेर हा रस्ता रद्द करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी घेतल्याने या भागातील ग्रामस्थांनी त्याचं स्वागत केलंय. हा रस्ता आराखड्यामधून वगळल्याबद्दल आज शिवसेना उपनेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांची भेट घेऊन सत्कार करून आभार मानले आहेत. तसेच या निर्णयाबद्दल आज स्थानिक भूमिपुत्र रहिवाशांनी खारेगाव पाखाडी येथील ग्रामदेवता असलेल्या जरीमरी देवीची मनोभावे महाआरती केली, जयघोष केला आणि मंदिराबाहेर ढोल ताशांच्या तालावरती नाचत गाजत आनंद देखील व्यक्त केला आहे. एकमेकांना पेढे भरवीत आनंद व्यक्त केला गेला. सदर प्रसंगी शिवसेना उपनेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, मनोज पाटील, रमेश पाटील, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, श्याम पाटील, जगदीश पाटील, सचिन पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, गजानन पवार, सिकंदर केणी, रवींद्र पाटील, अर्चना पाटील, जय पाटील, बाळा म्हात्रे, साईनाथ पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील, गणेश परब, सुनील लोखंडे, जयराम म्हात्रे, गणेश म्हात्रे, तुषार दळवी, सुरेश वाडेकर, जितेश पाटील, इतर स्थानिक भूमिपुत्र व सोसायटींमधील रहिवासी यावेळी उपस्थित होते.
कळवा प्रभाग सेक्टर आठमधील स साठ फुटी रस्ता, त्याच्यावरून एक नाईन फीट फीटला जोडणारा मधूनच गावातून एक रस्ता काढण्यात आला होता. यामध्ये गावदेवी मंदिर, स्वातंत्र्य सैनिकांचे घरं आणि मुख्य गाव या ठिकाणी प त्या बाधित होणार होता. अशा प परिस्थितीत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांना गाऱ्हाणे घातले. त्याप्रमाणे आम्ही या या गावचे आपल्या या परिसरातले खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनाही देखील आम्ही विनंती केली. त्याप्रमाणे आम्ही आयुक्तांकडे आमच्या हरकती केल्या. आयुक्तांनी देखील आम्हाला याबाबत निश्चित सहकार्य केलं की जेणेकरून हा या आरक्षण निघालं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं. निश्चित आम्ही त्यांचं मनापासून आयुक्तांचाही आभार आहे. आणि या ठिकाणी माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांचा आम्ही मनापासून आभारी आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणची संस्कृती हरप हो हरप होणार होती, कारण मूळ संस्कृती ही गावात ज्या जन्माला येते आणि ती संस्कृती नष्ट होणार होती. याबद्दल आम्ही जो रस्ता बाधित हो रस्त्याने जी घरं बाधित होणार होती या सर्वांचा दुवा निश्चित माननीय उपमुख्यमंत्री यांना मिळेल असं मला आशा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी हे जी काही आरक्षण रद्द केल्याबद्दल पुनश्च सर्व अधिकारी वर्ग आणि या ठिकाणचा मंत्री महोदय यांचं मनापासून आभार मानतोय.
खरं आमचं ग्रामदेवता जरीमाईचा आमचा विजय आम्ही समजतो. आमच्या पाठीमागे आमची ग्रामदेवता होती. तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी आमचं मंदिर जो आहे आणि या भागात राहण्या दीड ते दोन हजार लोक राहतात. या भागामध्ये पंधरा सोळा इमारती आहेत, भूमिपुत्रांचे घरं आहेत. आम्ही एकूण सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं का संपूर्ण गाव, ज्यांना भूमिपुत्रांचं गाव म्हणतो खारीगाव पाखाडे, पाखाडे हा आमचा कळवा ग्रामपंचायत यायचा, तो पाखाडे एरिया तो, पण संपूर्ण आज बारा मीटरचा रस्ता तो पंचवीस मीटर घेण्यात आला. सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली. काही काही नोटीस आल्यानंतर तातडीने या भागात आम्ही साने गुरुजी वाचल्यामध्ये जाऊन आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली का कुठल्या परिस्थितीमध्ये या कुठल्या परिस्थितीमध्ये आपण याला विरोध केला पाहिजे. आम्ही मिटिंग घेतल्या, प्रत्येकाला सांगितलं का आपण सोसायटी आपण हरकती घ्या. आमच्या आयुक्तांपर्यंत त्या हरकती गेल्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं का खारेगाव तो डीपी तो चुकी टाकले, ते लक्षात ठेवा का शकता आज याला म्हणतो आपण स्वामी समर्थ तो तीस मीटर रस्ता आहे. खारेगावातला काशीनाथ पाटील मार्ग हा पंधरा मीटरचा आहे, बुधाजी पाटील मार्ग हा पंधरा ते वीस किलोमीटर आहे आणि नाईट चार रस्ते असून या रस्त्याची काही गरज नसताना प्रशासनाने कुठल्या पद्धतीने डीपी टाकला कल्पना, पण त्या लक्षात आलं का आपण हा डीपी चुकीच्या मार्गाने टाकलेला आहे, का आपण भूमिपुत्रा उद्ध्वस्त करतोय. त्यामुळे मी आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, माननीय खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमचे माननीय दशरथ पाटील, आमचे सन्मान्य नगरसेवक सूर्यकांत पाटील असतील, आमचे सगळे आमचे या भागात कार्यकर्त्यांचे, कारण आम्ही याचं शिष्टमंडळ जाऊन तर सामान आम सांगितलं नसतं तर आज आमचा हा मोर्गा निर्माण झाला नसता. पण मला असं वाटतं का हा ऐतिहासिक विजय महाराष्ट्रामध्ये मला वाटतं आणि मला वाटतं काही म्हणजे काय बोलतो आम्हाला माहिती आहे, पण जो हा जो क्षण झाला तो विजयाचा क्षण आहे मला स्वतःला वाटतं. शेवटी राज्याचे जेव्हा उपमुख्यमंत्री शब्द देतात का डी पी हा रद्द झालेला आहे, आज नंतर जी आर येईलच. आता प्रत्येक जी आर कधी येईल, कारण मी सध्या एक नगरसेवक पंधरा वर्ष होतो, वीस वर्ष आम्हाला झाले, जी आर हा लगेच येत नाही, कारण पाल नगरपालिकेमध्ये एकदा ठराव असतो त्याला पंधरा दोन महिने लागतात.
जी आर लवकर येईल आणि माझ्या भागात ही जुनी जुनी घरं सत्तर पंच्याहत्तर वर्षाची जुनी घरं आहेत, त्यांना तातडीने प्लॅन टाकून घरं स्वतःला मिळतील. कारण प्रत्येकाच्या घरात प्रपंच वाढत आहे आणि प्रत्येक राहण्याची सोय आज माझी स्वतःची भूमिपुत्र जर बाहेर असला दुर्दैव प्रकार वाटतं तर एक आनंद आहे आमच्याकडे, तुम्हाला सांगतो. तर या बघा आमची जरीमल देवीची यात्रा असते, बुद्धपौर्णिमा यात्रा असते, संपूर्ण गाव एकत्र असतो आमचा. त्यानंतर आमचा जगभरचा गणपती असतो आज, त्यात जगभरचा गणपती एकवीस दिवसाचा गणपती असतो. त्याच्यानंतर आमची होळी असते. हे सण आम्ही सगळं एकत्र असतो आणि गणपती सत्तावीस तारखेला येणार आहेत, पण विसर्जनाच्या वेळेस सुद्धा ही गावाची परंपरा आहे का सगळे गणपती एकत्रच वाजवत नसतो, ही परंपरा आहे आणि तो आज आनंदमय झालेला आहे.
जो रस्ता आहे तो रद्द केला, त्याच्याबद्दल आमचे स्थानिक नगरसेवक उमेशजी पाटील, आमचे प्रेरणास्थान दशरथदादा पाटील, तसेच उपमुख्यमंत्री अ, एक- एकनाथजी शिंदे साहेब, तसेच अ, माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, तसेच ह्या सर्व लोकांनी आज प्रयत्न केले आणि आमचा हा डी पी रस्ता रद्द करून आमच्या सर्व सोसायट्यांचं जे आज बिल्डिंग जाणार होत्या त्या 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 त्यांनी त्या डी पी रस्ता रद्द झाल्यामुळे वाचले आहेत. आम्ही आमच्या दत्तकृपा सोसायटीच्या आणि खारेगावच्या तमाम सोसायटीच्या वतीने अ, दशरथदादा पाटील साहेब, उमेश पाटील साहेब यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद सर.